ओके, खेळ खूप सोपा आहे. कोण आहे सुग्रा? एक लाटायची, दोन टाकायची, तीन खायची. पण मी कोणता क्रमांक कधीही घेईन. आपको क्यों बुलाया भाभी, हाथ दिखा के घड़ी, भाभी ने पहनी पिळी पिळी साडी. माझी मराठी भाषा कळते हो का नाही? सातशे एकोणसाठ. जोरदार टाळी झाली पाहिजे हा सर्व माझ्या लाडक्या वहिनीसाठी. आणि वहिनी खेळण्यासाठी तयार? ओके. आता ज्या तुम्ही दोन पिठाचं पाणी पाण्याचं पीठ टाकती माझी वहिनी. वहिनीला वाटलं बाबा बघतोय तिकडं तर तुम्ही ठिकाणा इकडं. या पुढे या या माईक पटकन फास्ट. Thank you. या माईक जवळ. हॅलो हॅलो, सरळ उभा राहा माईक. बस. ओके, तुमचं नाव? सारिका. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. पहिल्या राऊंड मध्ये आल्या, खेळ खेळल्या, पण शेवटी खेळ खेळ आहे, टेन्शन घ्यायचं नाही. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. माईक जरा जवळ पकडा. डान्स, उखाणा की गाणं? बाई आजच करायचं उखाणा घ्या. वहिनी कुछ आठ का नहीं? का मैं सिखाऊं? मैं आज इनका करवाला होता है और उनको उखाना सिखाता है. हाँ हाँ, चैन आणि नवऱ्या वेळा ह्या बाई चैन.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन. हा. भूषण भूषणरावाचं नाव घेते.
कुणाची आई?
भूषणरावाचं नाव घेते, पल्ल्याची बहीण.
हा, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. म्हणजे नवऱ्याला राग नाही, भावाला बी राग नाही. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. आपण बसून घेऊया. Thank you. नाव?
पायल दंडवते.
पायल दंडवत.
नाही नाही, घरीच असते.
वा, वहिनीचं किती भारी बघा. खा पी के तुम या कमाते, खाऊन पिऊन घरी सगळं. अच्छा, काय करायला आवडेल तुम्हाला आता? उखाणा, गाणं, डान्स, भजन, अभंग. उखाणा म्हणते का घेते? हा घ्या.
मंदिरात वाहते अं, फुलाचं पान, फुल आणि पान, भास्कररावांचं नाव घेते तुमचा मान ठेवून.
आहे कशात पाय फटक्यात पाय? हा यमक सोडव, यमक सोडव जरा. गिटार सोडवा या जरा सबल घ्या बरं. काय घेतलं दाखवा, सांगा.
मंदिरात वाहते फुल आणि पान, भास्कररावांचं नाव घेते सर्वांचा मान ठेवून.
पण दोन वहिनी या पुढे.
आपलं नाव?
सायली दीपक नाळे.
सायली वैद्य. बा, काय करता आपण? हा, दुकाना घेते.
दुकानात घेते.
घ्या.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, दीपकरावांचं नाव घेते, नाळ्यांची सून.
हा, कुणाची सून? हा, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. बघूया आता ज्या वहिनी भारी हटके उखाणा घेतील त्या वहिनीला आपण पाचशे एक रुपयाचं बक्षीस देऊ. त्या ठिकाणच्या बहिणीने कसा उखाणा घेतला? वहिनी म्हणतात, झेंडूचं फूल हलतं डुलू डुलू, झेंडूचं फूल हलतं डुलू डुलू, आणि म्हणजे सखाराम म्हणजे डुकराचं काळं फुल. अशा बी वहिनी असतात. बघूया कोणत्या वहिनी असा भारी उखाणा घेतायत. एक तीन तीन. आपलं नाव?
माधुरी संदेश साळके.
माधुरी दीक्षित.
संदेश साळके.
हा, सारखे सारखे. बर, काय करता आपण?
मी एम सी एस करते.
हा, M C L.
M C S.
Okay okay, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. चांगलं खूप शिक्षण करतायत, पण मला काही कळलं नाही, कारण मेरे को कुछ आता नहीं, मेरा हिंदी भी तोडका मोडका है. ओके, काय करायला आवडेल तुम्हाला? घ्या.
नवरात्री आहे हिंदूंचा सण, नवरात्री आहे हिंदूंचा सण, संदेश रावांचं नाव घेऊन दळते संसाराचं दळण.
बर सर, वा, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप छान उखाणा घेतला. दोन एक दोन. आंबाबाईला कळा ना, हा सिलेंडर वाढू का पीठ टाकू? या पुढे. आपलं नाव?
सुवर्णा जवरे.
सोरडा.
सुरेश जवरे.
हा, असं आहे का? मी घाबरलो, म्हणजे ह्यांचं सुरेश नाव कसं काय? बर बरं.
खेळत होता खेळ. सुरेश रावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
हा, तुमच्या कृष्णाला एकच गोपी काय का?
हो, येतो.
Thank you thank you. बरोबर आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. उद्या माझे पैसे काढून देता. काय करता आता? काय करता? उखाणा, गाणं, डान्स काय करायला आवडेल तुम्हाला?
गुलाबाचे फुल दिसायला छान, योगेश रावांचे नाव घेते, ठेवते आपलं मान.
छान. वा वा, thank you. बर, या मित्राने कधी आणलं गुलाबाचं फुल?
आणलं.
आणलं ना? Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. अगदी खूप सोपा आहे. खेळ कसा खेळायचा समजलं? खूप सोपा आहे. मी चुकीचं नाव घेतलं आणि ते तुम्ही खाल्लं की तुम्ही आउट. बाद गुड. आणि उशिरा खाल्लं तरी सुद्धा तुम्ही बाद. Okay, thank you. कार्यक्रमाचं नाव आहे सुशांत भाऊजीचा आवाज. सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर कोण म्हणणार? जरा मोठा आवाज आला पाहिजे. सुशांत भाऊजीचा. अरे बाबांनो, असं धरा. ओके, जोरदार टाळी झाली पाहिजे. जरा वर हात करून टाळी झाली पाहिजे सर्वांची. असं धरा. Thank you. खेळ पैठणीचा असा सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर आपण पाहतोय. आणि पुढचा हा उखाणा घ्या.
महादेवाच्या पिंडीला हात घालते वाकून, संतोषरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
पाणी घालते वाकून. Thank you. बरं झालं, नाही तर म्हणले असत्या जा तुम्ही सगळ्या उठून. Thank you. जोरदार. मी आधी पेढा म्हटलं होतं, नंतर मी येडा म्हटलं, तुम्ही कणाकणा खाल्ला. या, आपलं नाव?
अनुराधा रवींद्र तळवले.
हा
अनुराधा रवींद्र तळवले.
वा, काय करता आपण? त्यांचं तुम्ही कशाला सांगताय? त्यांचं दुकान आहे, त्यांना चालू द्या ना.
बिझनेस.
हा? सुशांत भाऊजीचा होममिनिस्टर पाहिला की कमीत कमी सहा महिने अटॅक येत नाही. जोरदार टाळी झाली पाहिजे. कार्यक्रम आवडतोय का? Thank you. Sushant home मिनिस्टरला नक्की सबस्क्राईब करा. आणि वहिनी, आपलं नाव? सविता. काय करीता? करीत असता. बर, आता
होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे जोरात.
जोरात
हो, कुंदनचं नाव घेते अंबाबाईच्या दारात.
दारात. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank you. माती आंबा दोघी बहिणी दोघी खाती. या ना इकडं. नाही, मी शिकवतो ना तुम्हाला. ओके, मी तुमचा करवला होतो. आपल्या देवाचं नाव? आ बाई, मी तुमच्या देवाचं विचारलं.
एकविरा.
Thank you thank you thank you. बर,
वारी होता टेबल, त्यावर होता फोन.
हा हा बर,
वारी होता टेबल, त्यावर होता फोन. नरेंद्र रावांनी पिक्चर दाखवला, हम आपके हैं कौन.
हम आपके है कौन. आता खरं सांगा, हा पिक्चर तुम्हाला लग्नाच्या नंतर दाखवला का आधी दाखवला?
दाखवला नाही.
हा काय काय हम आप आता तर म्हणले हा दाखवला.
दाखवला नाही. नाही दाखवला पिक्चर.
हम आपके है कौन.
काय माहिती.
हा उखाणा आहे का? आलेत का तुमचे हम आपके है कौन?
काय माहिती.
हा लक्षात ठेवा, कुठं असतात ते ह्यांना उद्याच घेऊन जा हम आपके है कौन दाखवायला. ओके, जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. Thank नाही आला. बर, घ्या उखाणा.
मंगळसूत्रांच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून.
हा चोरला का त्यांचा बी उखाणा तुम्ही?
अनिकेतरावांचं नाव घेते की त्यांची सून.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे. किती वहिनी झाली पाहिजे वहिनीसाठी. आनंद घ्यायचा, कारण आयुष्यामध्ये हा आनंद तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तो आनंद तुम्ही एवढ्या कार्यक्रमामध्ये घेतला पाहिजे आणि सुवर्ण संधी व्यासपीठ तुम्हाला उपलब्ध करून दिलाय की मागून आली की आओ. ओके, तिसरा नियम सगळ्यात अवघड आहे. हॅलो, मी बोलल्याबरोबर तुमची साडी बॉडी हल्ली, वाकली, चुकून पडली तर आउट. पण जर कोणी या सुंदरशा नियोजनासाठी लक्षात आलं? रेडी? कार्यक्रम सुरू करायचा का? तयार? यांचं असं झालंय, मेंढ्या बघितलं का? मेंढ्या पाण्यात कशा करतात? डुबू, लगेच दुसरी डुबू, तिसरी डुबू, डुबू. थैली मारली, थैली थैली. ओके, आता यांना कसं खेळायचं? आंबा येडू दोघी बहिणी ग, जुडीन गाते गाणी ग. पोरा कधीच मोबाईल बघत नसेल, टीव्ही तरी बघतात का? तर एवढा हास्यमुख चेहरा जर समोर असेल तर कशाला कॉमेडी कार्यक्रम बघत असेल बिचारा. आपलं नाव? वहिनीचं काय करणार आज? झोपीच्या गोळ्या खाऊन आल्यात का हसायच्या खाऊन आल्यात काय माहित? ऐका नाही, त्यांना हसवण्यात गुंतत असत्या आणि ह्या कांदा लावित असत्या. बर घ्या उखाणा खा घ्या का मी शिकू? हे जमलं गड्या आता. तर तिला म्हणते काय? हा
फुल फुला घालते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान.
वाकून. Thank you thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. वहिनी तुम्हाला डान्स येतो का? वहिनीला येतोय बरं का? हा येतो येतोय. वहिनी इकडे या ना, वहिनी इकडे या. इथं फक्त यायचंच हातात आहे, खाली जायचं माझ्या हातात आहे. या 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 की इकडे जरा थोडस. हा हा दोघी जाऊ जाऊ मिळून खाली जाऊ.